नमस्कार, मी पल्लवी आपलं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण सुंदर पारंपरिक आणि नाजूक अशी रेसिपी पाहणार आहोत. आज आपण तेलावरच्या पोळ्या पाहणार आहोत. तर नाजूक यासाठी की या पोळ्या पटकन जमत नाहीत किंवा एका प्रयत्नात जमत नाहीत, याला भरपूर अशी प्रॅक्टिस लागते तेव्हा ह्या पोळ्या जमतात, म्हणून मी त्यासाठी या पोळ्या नाजूक अशा म्हटलेल्या आहे. तर ह्या पोळ्या बनवण्यासाठी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि पाव वाटी मैदा घेतलेला आहे आणि चिमूटभर हळद घालून व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मळून ठेवायचं आहे. तर मैदा यासाठी की आजकालचे जे गहू आहेत ते अगदी चांगल्या दर्जाचे मिळत नाहीत. पहिल्या काळात की नाही गव्हाच्या पीठ चांगलं असायचं, गहू चांगल्या प्रकारे दळलेला असायचं, गव्हाची क्वालिटी चांगली असायची, त्यामुळे त्यामध्ये मैदा घालायलाच पाहिजे असं काही नव्हतं. पण आजकाल शहरात मिळणारे गहू तरी चांगल्या क्वालिटीचे नसतात किंवा त्याच्या तेलाच्या पोळ्या व्यवस्थित येत नाहीत, त्यासाठी आपण यामध्ये मैदा घातला तर थोडासा पिठाला चिकटपणा येतो, त्यासाठी आपण यामध्ये मैदा घालून घेणार आहोत. तर पाववाटी मैदा घातलेला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे, टाईट मळलेला आहे कणकेचा गोळा आणि हा आपल्याला 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. म्हणजे अगदी स्वयंपाक करताना अगदी सुरुवातीला पीठच मळून घ्यायचं आहे आणि नंतर पुरणाचा स्वयंपाक सुरुवात करायचा आहे. नंतर आमटी कटाची येते, तळण तळणं येतं आणि बाकीचं सगळं बाकीचं तुमच्या घरात जे बनवलं जातं ते बनवू शकता. पण सुरुवातीला अगदी सुरुवातीला किचनमध्ये गेल्या गेल्या आपल्याला पीठच मळून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं 3 ते 4 तास हे पीठ भिजलं जातं. तर यामध्ये थोडेसे होल करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये 1 ते 2 चमचे मी पाणी घालून घेणार आहे आणि 4 तासासाठी भिजत ठेवणार आहे. काय काय बायका की नाही या डायरेक्ट हा गोळा तेलात भिजवतात तेलाच्या पोळ्यासाठी किंवा पाण्यामध्ये 2 तासासाठी भिजवून ठेवतात, नंतर काढतात आणि व्यवस्थित मळून घेतात. त्यानेही या पिठाला व्यवस्थित तार सुटते, व्यवस्थित चिकटपणा येतो. तसंही केलं तरी चालतं किंवा या पद्धतीनेही हे पीठ मळलं तरीही चालतं. तर आता 4 तासानंतर तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे पीठ आहे. तर हे आपल्याला पाणी लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. जवळपास एक 10 मिनिट मी हे पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. मध्ये मध्ये हे पीठ थोडंसं आपटून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत खालच्या परातीला पीठ चिकटतंय तोपर्यंत हे पीठ आपल्याला मळायचं आहे. आता अगदी शेवटी तेलाचा थोडासा हात लावून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे हे पीठ. जोपर्यंत परातीला हे पीठ चिकटत नाही आहे तोपर्यंत आपल्याला मळत राहायचं आहे, कंटिन्यू मळायचं आहे, थोडंसं मध्ये आपटायचं आहे पीठ आणि परातीला आणि अशा प्रकारे मळत राहायचं आहे. आणि अगदी शेवटी तेल लावल्यानंतर याला पिठाला चकाकी येते आणि एक प्रकारची तार सुटते, म्हणजेच मध्येच कणिक तुटत नाही. त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे तार सुटते, सुरुवात झालेली आहे तार सुटायला, पण मध्येच कणिक तुटते, त्यामुळे मी परत एकदा मळते. जोपर्यंत याची व्यवस्थित तार सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मळत राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्या तेलाच्या पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. याच्या तुम्ही पिठाच्या पोळ्याही लाटू शकता, पण आज आपण तेलाच्या पोळ्या पाहणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तेलाच्या पोळ्यासाठी कणिक तयार झालेली आहे. अशा प्रकारे या कणकेला तार सुटते आणि व्यवस्थित लवचिक अशी कणिक झालेली आहे. तर आपण आता याच्या तेलाच्या पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. तर तेलाच्या पोळ्या लाटताना अगदी नाजूक हाताने आपल्याला लाटायच्या आहेत, भरभर लाटायच्या नाही आहेत. तर पोळपाट घेतलेला आहे. बरेच जण तगडावरती पोळ्या लाटतात किंवा बटर पेपरवरती लाटतात. तर अशा प्रकारे मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटाला खाली तेल लावून घेतलेलं आहे, बेलण्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि उंडा भरतानाचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तर नॉर्मली जो आपण पुरणा पोळीसाठी जो उंडा भरतो त्याच पद्धतीने याचाही उंडा भरायचा आहे. फक्त हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे आपल्याला उंड्यात व्यवस्थित पुरण भरता येईल. माझ्याकडून चुकून पुरण भरतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तेवढं लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे पोळी अलगद आपल्याला खेचून घ्यायची आहे, बेलण्याने हळूहळू हळू मोठी करायची आहे. व्यवस्थित पोळी मोठी करून घ्यायची आहे, काठ असे व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत आणि बेलण्यावरती अशी ही पोळी आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. ही पोळी हाताने उलटता येत नाही, तर बेलण्याने आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. तवा मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलेला आहे आणि तव्यावरती ऑलरेडी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. जर बिना तेल टाकता जर ही पोळी तव्यावरती टाकली गेली तर ती तव्याला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे तव्याला ऑलरेडी आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती तवा गरम करून घ्यायचा आणि पोळी टाकल्यानंतर तव्याची फ्लेम बारीक करायची. जर मोठ्या फ्लेमवरती जर पोळ्या भाजल्या गेल्या तर पटकन करपतात, ह्या पोळ्या पटकन भाजतात. तुम्ही या पोळ्या भाजताना तेल तूप लावलं तरीही चालतं आणि नाही लावलं तरीही चालतं, कारण आपण उंडा ज्यावेळेस लाटायला घेतो त्यावेळेस त्याला तेल लागलं गेलेलं असतं, लावलेलं असतं, त्यामुळे वरून तेल नाही लावलं तरी चालतं. खरपूस रंगावरती ह्या पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. आता तवा थोडासा काळा आहे तर त्याकडे दुर्लक्ष करा, कारण हा पहिल्यापासून हा पोळ्यासाठी तवा वापरण्यात आलेला आहे, त्यामुळे थोडासा काळपट पडलेला आहे, तर त्याकडे प्लीज दुर्लक्ष करा. तर पोळ्या व्यवस्थित अशा खरपूस रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. पोळी उलटताना त्या उलटणं वापरायचं नाही आहे, कारण उलटणं जर या पोळीमध्ये घातलं गेलं खाली पलटी करताना तर ती पोळी फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे असे हाताने काठ सोडवून घ्यायचे आणि त्यानंतरनं पोळी खालच्या साईडनं भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित पोळ्या खरपूस रंगावरती अशा प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती पटकन पोळ्या करपल्या जातात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी काटाने उचलून घेतलेली आहे पोळी.
तर अशा प्रकारे मी दुसरीही पोळी लाटताना दाखवते. उंडा घेतलेला आहे, उंडा थोडासा अशा प्रकारे हाताने चपटा करून घ्यायचा, जेणेकरून आपलं पुरण पूर्ण काठापर्यंत जाईल. आणि अशा पद्धतीने पोळी मोठी करून घ्यायची आहे. थोडीशी उलटीपालटी केली तरीही चालतं, सवयीनं करता येतं, पण शक्यतो नवीन तुम्ही करत असाल तर पोळी उलटीपालटी नाही केली तरीही चालतं, डायरेक्ट लाटली तरीही चालतं. सवयीनं तुम्हाला हळूहळू ही पोळी लाटता येते, एका प्रयत्नातच जमेल असं काही नाही आहे. तर या पोळीसाठी महत्त्वाचा पार्ट म्हणजे व्यवस्थित कणिक मळली गेली तरच या पोळ्या व्यवस्थित येतात. तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर कणिक मळून घेतली तर खरंच या पोळ्या खूप छान होतात. तर अशा पद्धतीने पोळी भाजून झालेली आहे. दुसरी पोळी आपली झालेली आहे. खूप छान ह्या पोळ्या झालेल्या आहेत, अगदी यात गच्च पुरण भरलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण पोळी भाजून घेतोय. ट्राय करून पहा. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.